News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे तलाठी संघटनेच्या राज्यस्तरीय अधिवेशनाचं उद्घाटन महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्यासह महसूल विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी तसेच राज्यातून आलेले तलाठी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गाव पातळीवर महसूल विभागाचा चेहरा असलेल्या तलाठी पदनामात बदल करून ग्राम महसूल अधिकारी असं नाव देण्याची घोषणा महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. तलाठी संघटनेच्या नावात बदल करण्यासही राज्य सरकारनं मान्यता दिली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. संघटनेची मागणी लक्षात घेऊन मंत्री विखे पाटील म्हणाले की तलाठी या पदनामात बदल करून ग्राम महसूल अधिकारी या नावास तत्वतः मान्यता देण्यात येत असल्याचं सांगून तलाठी संघटनेच्या नावात बदल करण्याची अनेक वर्षापासूनची मागणी प्रलंबित होती. राज्यातील युती सरकारनं याबाबत निर्णय करून आता संघटनेचं नाव महाराष्ट्र राज्य तलाठी संघ असं करण्यास मान्यता दिली असून त्याचा शासन आदेशच विखे पाटील यांनी अधिवेशनात दाखवला. मंत्री विखे पाटील यांनी केलेल्या घोषणांचे टाळ्यांच्या गजरात उपस्थितांनी यावेळी स्वागत केलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.